ऐका ना, चला आज छान असं हॉटेलसारखे अख्खा मसूर आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवूया. बघू शकता किती छान झालेली. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी कुकर ठेवलेलं आहे, त्याच्यात तेजपत्ता आणि कढीपत्ता घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे आपल्याला आणि कट केलेला उभा कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित गोल्डन कलरला परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची कुटून घेतलेला तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि टमाटर टाकून घ्यायचं आहे. हळद घालायची, लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला जेवढं तुम्ही तिखट न कमी खात असेल तर तुम्ही जास्त नको टाका. हे कलरचं आहे म्हणून मी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये धनिया पावडर, अख्खा मसूर तीन चार पाण्याने धुतलेला तो टाकून घ्यायचा. एक बटाटा मोठ्या साईजचा तो टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. बघू शकता कशी शिट्टी करायची आपल्याला. बघू शकता छान असा अख्खा मसूरची भाजी आपली तयार झालेली आहे हॉटेलसारखी. बघू शकता छान झालेली आहे. तुम्हाला रेसिपी थोडी पण आवडली असेल प्लीज सबस्क्राईब.